श्री क्षेत्र गहरीनाथाच्या या पवित्र गडात वैराग्याची मूर्ती संत श्रेष्ठ हरिभक्त हरिभक्तपरायण वामन भाऊंच्या अठ्ठेचाळीसाव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आज या व्यासपीठावर उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब आज या व्यासपीठावर उपस्थित आदरणीय डॉक्टर जे आंबेडकर साहेब ज्यांच्या विनंतीला मान देऊन व्यासपीठावरील सर्व मान्यवर इथं उपस्थित आहेत आणि आपणही दरवर्षी नियमानं इथं उपस्थित राहता त्या घनिनाथ गडाचे मठाधिपती आदरणीय हरिभक्त परायण विठ्ठल बाबा महाराज आजच्या या कार्यक्रमाला इथं उपस्थित आदरणीय उत्तम स्वामीजी आपल्या जिल्ह्याच्या लोकप्रिय खासदार आमच्या भगिनी खासदार प्रीतम ताई विधिमंडळातील माझे सहकारी बाळाकाका अजबे आजबे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयदत्तमदाजी क्षीरसागर विधिमंडळातील आमचे सहकारी सन्माननीय सुरेश अन्ना धस सन्माननीय मोनिका ताई माजी आमदार रामजी शिंदे माजी आमदार भीमरावजी धोंडे राजेश्वर चव्हाण बाळासाहेबजी गुरकुटे व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर सर्वांची नावं घेता येतील पण पुन्हा माननीय उपमुख्यमंत्र्यांना मुंबईला जायचं आहे त्यामुळं जास्त वेळ घेत नाही गेली वीस वर्ष मागच्या वर्षीचा एक खिंड सोडता ज्या पूजेचा मान पुण्यतिथी सोहळ्याचा माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला दिला त्याबद्दल गडाच आणि महंतांचे मी मनापासून या ठिकाणी ऋण व्यक्त करतो खर <प्राँगा> तर आजच्या या पुण्यतिथी सोहळ्याला इथं उपस्थित वडील हरी मंडळी मोठ्या संख्येने असलेल्या माझ्या माता भगिनी उत्साहात असणाऱ्या माझ्या तरुण भावानं इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो माझ्यासाठी आजचा हा देवा दिवस यासाठी की मागच्या वर्षी मी ऍक्सिडेंट मध्ये वाचलो की ही ही वामन भाऊची कृपा आहे की मागच्या वेळेस येत मी मंत्री नव्हतो हो आमदार होतो कदाचित तुमचं स्वागत मी आमदार म्हणून करावं की न करावं म्हणून माझा ऍक्सिडेंट घडला त्याच्यामुळं मागच्या वर्षी घेता आलं नाही जेवढ्यात मला मंत्रीपद मिळालं तेही पालक पदाची जबाबदारी दिली माझ्या भगिनी सहित मला इथं इत, एकत्रित तुमचं स्वागत करता आलं म्हणून आजचा दिवस माझ्या जीवनात पटलं का म्हणून माझ्या जीवनामध्ये स्वतःक्षरांचा आजचा दिवस माझ्या जीवनातले आगळे वेगळे अनुभव आहे माझ्या संघर्षाच्या काळामध्ये ज्यावेळेस अनेक जण शिवाय त्यावेळेस एक ठिकाण श्रद्धेच ऊर्जा देण्यासाठी मला मोकळ होत ते विठ्ठल महाराजांनी या गहनीनाथ गडाची वीस वर्षापूर्वी नियमाने पूजा करण्याची कधीच खंड पडू दिला नाही त्यामुळं या गडाचे एक उपचार माझ्यावर कदाचित या गडाची सेवा करून पुढे हो। राज्यात नाही तर देशात व्हावं यासाठी मागच्या वर्षीचा एक खंड ऍक्सिडेंट मुळ त्याच्यातही वाचून याचसाठी की आपल्या सगळ्यांची सेवा घडो म्हणूनच या ठिकाणी बामन मला परत तुमच्यात आणलेलं आहे मी आणि पालकमंत्री म्हणून आणि तुमच्या मंत्रिमंडळामध्ये काम करणारा कृषी विभागाचा मंत्री म्हणून या आम्ही पंचवीस कोटी रुपये दोघी बहीण स्वप्न पाहिलं तर तीन वर्षाच्या कोविडच्या खंडामुळे ते पूर्ण होऊ शकलं नाही कदाचित कोटी तुमच्या विकास कामाच भूमिपूजन पूर्ण व्हावं आणि पूर्ण व्हावं ही ही इच्छा असावी म्हणूनच आजचा दिवस उजळला आणि पंचवीस कोटी रुपयाच्या विकास कामासाठी आपण प्रयत्नपूर्वक या ठिकाणी पैसेही मिळवून दिलेले आज भूमिपूजनही केलं त्याबद्दल मी या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं या गडाच्या प्रत्येक भक्ताच्या वतीनं आणि बीड जिल्ह्याच्या नागरिकाच्या वतीनं आदरणीय भाऊ मी मनापासून आपले या ठिकाणी आभार मानतो मी आपले आभार व्यक्त करतो तर या गडाची परंपरा आपल्या सगळ्याला माहिती आहे मी आज फार वेळ बोलणार नाही वारकरी संप्रदायाची सुरुवातच ज्याचा उल्लेख वारकरी संप्रदाय असेल नाथ संप्रदायची खऱ्या अर्थानं सुरुवात जर कुठून झाली असेल तर ती गरिनाथ घडामून झाली असेल हे जा आपल्याला मान्य करावं लागेल कारण याच प्रमाण आहे गुरु सकल सिद्धांत मचिंद्र तयाचा मुख्य शिष्य मचिंद्र दोले गोरक्षाशी केला मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला गोरक्ष प्रति गहनी नावृत्ती दातारू ज्ञान देव सार शब्दात आपण माफ करावं एवढीच माहिती कळालं असल तर तुम्हाला ते कळालं असेल याच्यातल्या अर्ध्या लोकांना कळालं असेल बाकी आजचे आमच्या एकवीसव्या शतकाला परत लावला कळायचं काही जमत आहे का तुम्ही नाही मला तसं व्हायचं पुढे आहे म्हणून माझ्या आपल्याला हात जोडून विनंती आहे या किल असंख्यता म्हणाला तर दोन दिवस घडावर नाही जाणार पण इथे गरीनाथ गडावर येऊन महानुभावचं दर्शन घेणार ही परंपरा आणि या गडाची प्रतिष्ठा असेल भगवान गडाची प्रतिष्ठा असेल नारायण गडाची प्रतिष्ठा असेल गोरक्षनाथ गडाची प्रतिष्ठा असेल सुरेशांना कुठे मच्छिंद्रनाथ गडाची प्रतिष्ठा असेल तर ही कुणामुळे तर आमच्या सारख्या पुढाऱ्यामुळे नाही तर मनगटाच्या वर या, चार पैसार, या, गनाला ला ला है, या, या आज या अठ्ठेचाळीसाव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं या सोहळ्यात भाऊच्या साक्षीनं सांगतो भाऊ तुम्ही सुरुवात केली आहे तुमच्याच हाताने कळस या ठिकाणी उभाही राहणार आहे अभूतपूर्व विकास काम या ठिकाणी पूर्ण होणार आहे याची मला जाणीव आहे म्हणून आपले आभार व्यक्त करतो आपणही भक्तीभावाना आज जेवढ्या संख्येने जमलात आज जेवढी लोक उन्हात आहेत सरकारच्या आणि देवेंद्र भाऊच्या प्रयत्नातनं तेवढी लोक पुढच्या वर्षीच्या पुण्यतिथी सोहळ्या एका मंडपाखाली येतील एकही भक्त उन्हात नसेल एवढं चांगलं काम या ठिकाणी आपण या विकास करणार आहोत पाहुण्यांचे आणि आदरणीय भाऊंचे मी आभार मानतो आंबेडकर साहेबांनी विनंतीला मान देऊन आज इथे उपस्थित राहिले आपण पण उपस्थित राहिला पालकमंत्री नात्यानं ना, मी आपलं मनस्पी स्वागत करतो इथं थांबतो धन्यवाद जय